आपण पाहत आहात antimshabd news. सत्य, थेट, स्पष्ट. बातम्यांचा खरा आवाज फक्त इथेच.
गणपतनगर परिसरातील गटार कचऱ्याने तुंबले. 2 महिन्यांपासून सफाई ठप्प. नागरिकांच्या आरोग्याला धोका. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील I-9 ward क्रमांक 118 गणपतनगर परिसरातील चॅनेल गटार कचऱ्याने व गाळाने पूर्णपणे तुंबली असून मागील 2 महिन्यांपासून सफाई विभागाकडून कोणतीही सफाई न झाल्याने परिसरातील नागरिकांचे हाल सुरू आहेत. सदर गटारमधील सांडपाणी ओसंडून घरोघरी शिरत असल्याने दुर्गंधी, डासांचे प्रमाण व आरोग्यविषयक समस्या मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. विशेष म्हणजे घनखाता विभाग कार्यालयाकडे नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही कुठलाही ठोस प्रतिसाद अथवा उपाययोजना करण्यात आलेली नाही. स्थानिक रहिवाशांच्या म्हणण्यानुसार गेल्या 2 महिन्यांपासून गटाराची सफाईच झालेली नाही. सांडपाणी घरात येत आहे, त्यामुळे लहान मुलं, वृद्ध आणि महिलांना त्रास होतोय. दिवसभर दुर्गंधी पसरलेली असते आणि डासांचा उपद्रव प्रचंड वाढला आहे, असे संतप्त नागरिकांनी सांगितले. काही रहिवाशांनी असेही नमूद केले की गटारातील कचरा व गाळ साठल्यामुळे पावसाळ्यात ओव्हरफ्लो होऊन रस्त्यांवर सांडपाणी वाहते. त्यामुळे नागरिकांना रस्त्यावरून जाणे कठीण झाले आहे. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या घनखाता विभागाकडून ना सफाई कर्मचारी आले, ना कोणती यंत्रणा पाठवली गेली. नागरिकांच्या वारंवार तक्रारी असूनही गटार स्वच्छ करण्याची कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. परिणामी परिसरात अस्वच्छतेमुळे डेंग्यू, मलेरिया यांसारख्या संसर्गजन्य रोगांचा धोका वाढला आहे. गणपतनगर परिसरातील चॅनेल गटारांची तात्काळ सफाई करून नियमित साफसफाईची व्यवस्था करण्यात यावी. परिसरात आरोग्य विभागामार्फत फॉगिंग व कीटकनाशक फवारणी करण्यात यावी. गटार साफसफाईतील कर्मचारी अनुपस्थितीबाबत चौकशी करून जबाबदारांवर कारवाई करण्यात यावी. नागरिकांचा इशारा, जर तात्काळ गटारांची साफसफाई करण्यात आली नाही तर आम्ही महानगरपालिकेच्या कार्यालयासमोर आंदोलन करू, असा इशारा स्थानिक नागरिकांनी दिला आहे.
कब से पानी नाली का जाम है?
8 दिन से पूरा जाम है ये।
कोई साफ सफाई के लिए केडीएमसी आता है?
कोई नहीं आता है ना यहाँ झाड़ू वाले आते हैं ना नाली वाले आते हैं, कोई भी नहीं आता है।
कोई भी नहीं आता? ये संडास का पानी घर में जाता है क्या?
हाँ तो क्या, घर में पूरा घुस रहा है पानी, देखो ना कितना भरा है नाली।
साफ सफाई के लिए कोई कभी आया नहीं है?
कभी नहीं आता कोई।
कितना दिन हुआ कोई आया नहीं?
2-2.5 महीने से नाली पैक है ये।
अच्छा.
बनाए तो चला गया ना, यहाँ से जाली जाना ये।
हो गया है पूरा बॉटल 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 हो गया इसमें।
पूरा पैक है नाली पूरा।
साफ सफाई के लिए कर्मचारी को आवेदन किया था तो उसने क्या जवाब दिया?
आते नहीं है, वो बोलते हैं हमारे पास भाई नहीं है, आदमी नहीं है काम करने वाले, ऐसा बोलते हैं लोग।
कचरा तो बहुत काफ़ी दिनों का दिख रहा है।
इतना है यहाँ पे तो पूरा ये घुटने के ऊपर है, इधर पैर डालो तो मालूम पड़ेगा घुटने के नीचे पानी है।
ये तो झाड़ू नहीं मारती।
हाँ?
ये झाड़ू नहीं मारती है। उसको कितना भी बोले कुछ भी नहीं करती है। हाँ, कंप्लीट।
ही होती आजची प्रमुख घडामोडी. आपल्या वेळ आणि लक्षासाठी मनपूर्वक धन्यवाद. पुढील अपडेटसाठी आमच्या सोबतच रहा.